अपूर्णांक व त्याचा गुणाकार व्यस्त यांची बेरीज दिलेली आहे. उपलब्ध पर्यायांच्या आधारे आपणास उत्तरापर्यंत पोचायचे आहे. म्हणजे अंश व छेद यांचा गुणाकार 30 येईल, म्हणजे दिलेल्या उत्तराच्या छेदा एवढा येईल. तर अशा प्रकारचे दोन पर्याय आपल्यासमोर आहेत. मग त्यावरूनही उत्तर निश्चित होत नाही. मग पर्यायापैकी असे दोन अंक आपल्याला पाहिजेत की ज्यांच्या वर्गांची बेरीज ही 61 येईल, म्हणजे दिलेल्या उत्तरातील अंशा एवढी येईल. तर असा पर्याय आपल्यासमोर आहे, तो म्हणजे 5/6, 5/6. म्हणजे त्याच्या अंशांच्या व छेदांच्या वर्गांची बेरीज 61 येते व त्या दोघांचा गुणाकार 30 येतो. म्हणजेच 5/6, 5/6 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व कमेंटसुद्धा द्या. धन्यवाद.